मला गावच्या घरावर माझे नाव समाविष्ट करायचे आहे तर मला कोणकोणते पेपर ग्रामपंचायतीत द्यावे लागतील असा प्रश्न आपणास विचारण्यात आलेला होता. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. गावाकडे असलेले घर जागेच्या ग्रामपंचायतीच्या उतार्यावर जर आपल्याला आपले नाव नोंदवायचे असल्यास आपण ते कोणत्या अधिकाराने नोंदवणार आहोत त्याबाबतचे कागदपत्र आपणास ग्रामपंचायतकडे अर्ज सोबत द्यावे लागतात. उदाहरणार्थ, आपण जर घर जागा ही खरेदी खताने घेतलेली असेल तर खरेदी खताची प्रत अर्जासोबत द्यावी लागते. तर मिळकतीच्या उतार्यावर आपल्या वडिलांची किंवा पूर्वजांची नावे असेल व ते मयत असतील व आपण वारस हक्काने नाव लागावे यासाठी अर्ज देणार असाल तर ते व्यक्ती मयत झालेले आहेत त्यांच्या मृत्यूचा दाखला, मिळकतीच्या ग्रामपंचायतीचा उतारा व अर्ज अशी कागदपत्रे ग्रामपंचायतकडे सादर करावी लागतात. जर मिळकतीबाबत वाटप पत्रात दस्तखत झालेले असेल किंवा वाटपाचा माननीय न्यायालयाचा आदेश झालेला असेल तर त्याच्या प्रती अर्जासह ग्रामपंचायतकडे दाखल कराव्या लागतात. म्हणजे थोडक्यात आपण कोण कोणत्या हक्काने आणि कोणत्या अधिकाराने आपले नाव ग्रामपंचायतीच्या उतार्यावर नोंदवावे असे म्हणत आहात त्याबाबतची कागदपत्रे आपले प्रतिज्ञापत्र व ग्रामसेवक यांच्या नावाने अर्ज लिहून आपण ग्रामपंचायतकडे सादर केल्यानंतर आपले नाव ग्रामपंचायतच्या उतार्यावर लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.